ahmednagar जिल्ह्यातील राहुरीत शासकीय बँकांचा ढिसाळ कारभार पाहायला मिळतोय. यामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसह वयोवृद्ध आजी देखील त्रस्त झाल्यात. स्वातंत्र्य सैनिकाच्या वयोवृद्ध विधवा 82 वर्षाच्या पत्नीला पतीची मिळणारी पेन्शन काढण्यासाठी बँकेसमोर तासनतास ताटकळत बसावं लागतंय. बँकेच्या कर्मचारी वर्गाचा ढिसाळ कारभारच पाहायला मिळतोय. हा प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील बँक ऑफ maharashtra शाखा राहुरी येथे पाहायला मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील लाडक्या बहिणींकरिता चांगली योजना आणली खरी, परंतु शासकीय बँकांच्या कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे लाडक्या बहिणींबरोबर दाजी आणि वयोवृद्ध खातेधारक हे मात्र त्रस्त झालेत. परंतु शासकीय बँकांच्या कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे लाडक्या बहिणींबरोबर दाजी आणि वयोवृद्ध खातेधारक मात्र त्रस्त झाले. KYC करा, आधार कार्डला मोबाईल लिंक करा, आधार कार्ड द्या, फोटो द्या, तसेच सर्व काही केलंय, पण आता जेवायची वेळ झाली आहे, थोड्या वेळानं या, आता गर्दी खूप झाली आहे, उद्या या, तसेच पुस्तक भरून द्या म्हटलं की आता वेळ संपला, नंतर या. हे ऐकून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आता चांगल्याच वैतागल्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चांगली असली तरी त्यासाठी शासकीय बँकांच्या कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे लाडक्या बहिणी आपली दैनंदिन कामकाज सोडून बँकेकडे सतत हेलपाटे मारतायत. मात्र अद्याप त्यांच्या खात्यावर पैसे जमा होईनात. बँकेच्या मॅनेजरपेक्षा शिपाई आणि इतर कर्मचारी यांचाच रुबाब जास्त असल्याचं चित्र येथे पाहायला मिळतंय.
कुठून आले आजी तुम्ही? कुठल्या गावचे आहेत?
शांताबाई.
हां, शांताबाई उंडे.
शांताबाई म्हणजे
कोणत्या गावचे आहेत?
इथली
राहुरीतल्याच. कधी आल्या तुम्ही?
बस एक तास होऊन गेला मला.
असं का? काय करायचं तुम्हाला?
पेन्शन घ्यायची.
पेन्शन घ्यायची? बर, मग तुम्ही पेपर दिले का?
त्यांनी घेऊ नाही काही, घेऊ नाही का.
काय म्हणतात ते मग? काय म्हणतात? थांबा म्हणते का?
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.